हातकणंगले तालुक्यातील हुपरीमध्ये महावितरणचा अनागोंदी कारभार सुरू आहे. या विरोधात नागरिक हक्क समितीच्या वतीनं अनेक वेळा आंदोलनं, निवेदनं देऊनही कारभार सुधारलेला नाही. सध्या महावितरण कार्यालयानं वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वसुली आणि चालू विजेची डिपॉझिट रक्कम वाढवून ग्राहकांच्या माथी वीज बिलं मारली आहेत. या विरोधात हुपरी नागरिक हक्क समितीनं महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आणि सुरक्षा ठेव वसुली बंद केली नाही तर एक सप्टेंबर रोजी वीज बिलांची होळी करण्याचा इशारा दिलाय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या महावितरण कंपनीनं वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुली तसंच चालू बिलात वाढीव डिपॉझिट रक्कम जमा करून ती बिलं ग्राहकांना दिली आहेत. या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समितीच्या वतीनं महावितरणचे उपकार्यकारी अभियंता रोहित कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आलं. बेकायदेशीर वीज बिल वसुली तात्काळ बंद करा, अन्यथा एक सप्टेंबर रोजी वाढीव वीज बिलाची होळी करण्याचा इशारा दिलाय. थकीत बिलांच्या वसुलीसाठी कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीनं थेट ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची वजावट चालू केली आहे. हा सरळ ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीवर महावितरणकडून दरोडा घालण्याचा प्रकार आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकाची रक्कम असून ग्राहकाच्या पूर्व परवानगीशिवाय त्या रकमेला हात लावू शकत नाही. असं असताना महावितरणनं मनमानी पद्धतीनं बिलाची वसुली सुरू केली आहे. त्याला ग्राहकांचा तीव्र विरोध असल्याचं समितीनं सांगितलं. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, सूर्यकांत रावण, राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओंकार जांभळे, संतोष परीट यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.